नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे अभ्यासत आहोत. त्यामधील सूत्र पद्धतीने वर्गसमीकरणे कशी सोडवायची याचा अभ्यास आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट चार मधील काही उदाहरणं बघणार आहोत. तर त्यातील बघा, आता पहिलं उदाहरण काय आहे ते, खालील समीकरणांची सामान्य रूपाशी तुलना करून ए बी सीच्या किमती लिहा. म्हणजेच आता इथे तुम्हाला त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य. आता तुम्हाला ते समीकरण सूत्र तुम्हाला माहीत आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. हे जे समीकर सूत्र आहे या सूत्रामधील एक्स ए बी आणि सी यांच्या किमतींची या समीकरणाशी तुलना करायची आहे. तर मग बघा, आता इथे आपल्याला एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य म्हणजे एक्स हा काय आहे, हा जो चल आहे एक्स त्याचा सहगुणक इथे एक आहे. हा जो सात एक्स आहे त्याच्यामध्ये एक्स हा चल आहे, सहगुणक वजा सात आहे आणि सी काय आहे हा पाच आहे. म्हणजेच आता इथे एची किंमत आली एक, बीची किंमत आली वजा सात आणि सीची किंमत आली पाच. हे उदाहरण दोन बघा, दोन एम वर्ग बरोबर पाच एम वजा पाच. आता यामध्ये बघा, हे समीकरण जे आहे ते आपल्याला काय आहे, सामान्य रूपात आधी लिहून घ्यायचं आहे सरळ रूपामध्ये. म्हणून दोन एम वर्ग वजा पाच एम अधिक पाच बरोबर शून्य. आता हे जे समीकरण आहे याची तुलना आपण कोणाशी करणार आहोत, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. म्हणून ए बरोबर किती मिळत आहेत आपल्याला, दोन मिळत आहेत, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर पाच मिळत आहेत. आता हे समीकरण नंबर तीन बघा, वाय वर्ग बरोबर वजा सात वाय. आता इथे सुद्धा हे समीकरण जे आहे ते सरळ रूपात किंवा सामान्य रूपात आपल्याला लिहून घ्यायचं आहे. म्हणून वाय वर्ग वजा सात वाय बरोबर शून्य. आता याची तुलना आपल्याला कुणाशी करायची आहे, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी आपल्याला याची तुलना करायची आहे. म्हणून ए बरोबर किती आलं, एक आलं, बी बरोबर आलं वजा सात आणि सी बरोबर आलं शून्य. आता प्रश्न क्रमांक दोन बघा, खालील समीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा. आता इथे बघा, पहिलं उदाहरण आहे एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य. म्हणून एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य या समीकरणाची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी करायची आहे. मग आता ए बरोबर आपल्याला मिळतात ए, बी बरोबर मिळतात सहा, सी बरोबर मिळतात पाच. म्हणून मग बी वर्ग वजा चार ए सीमध्ये आता या किमती आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणून बीची किंमत किती आहे इथे सहा आहे, म्हणून सहाचा वर्ग वजा ए चार हे तसेच लिहिले, ए किती मिळालं आहे आपल्याला, एक मिळाला आणि सी किती आहे पाच. आता यांची बेरीज वजाबाकी आणि गुणाकार करायचा आहे. म्हणून सहाचा वर्ग छत्तीस वजा चार पंचे वीस, गुणिले एक म्हणजे वीस एक एक आणि वजा चार, म्हणजे हे जे वजा चिन्ह आहे ते इथे वजा गुणाकारामध्ये वजा हे चिन्ह येत असतं. एक संख्या अधिक एक संख्या वजा असली की गुणाकारामध्ये त्याचं चिन्ह वजा येत असतं. म्हणून मग छत्तीस वजा वीस बरोबर आलं सोळा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर इथे एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए हे जे सूत्र आहे यामध्ये आपल्याला या किमती घालून घ्यायच्या आहेत. मग आता इथे बघा, एक्स वर्ग बरोबर वजा सहा अधिक वजा वर्गमुळात सोळा म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला इथे सोळा मिळालेली आहे, ती आपण इथे लिहिलेली आहे, छेद दोन गुणिले एक वजा सहा तसेच अधिक वजा. आता सोळा हा कोणाचा वर्ग आहे तर तो चाराचा वर्ग आहे, म्हणून त्याचं वर्गमूळ घेतलं चार आणि दोन गुणिले एक म्हणजे दोन छेद दोन तसेच. मग आता हे वजा सहा अधिक चार छेद दोन किंवा वजा सहा वजा चार छेद दोन. आता वजा सहा अधिक चार म्हणजे किती येणार, वजा दोन येणार आणि छेद दोन तसेच. इथे सुद्धा वजा सहा वजा चार यांची बेरीज केल्यावरती मिळतात आपल्याला वजा दहा छेद दोन. म्हणून आता हा भागाकार केला की बे एक बे बे एक बे आणि वजा हे चिन्ह त्याला द्यायचं, म्हणून एक्स बरोबर एक किंवा एक्स बरोबर हे वजा दहा छेद दोन म्हणजे किती, बे पंचे दहा, म्हणून एक्स बरोबर वजा पाच. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की या दिलेल्या समीकरणाची मुळे ही वजा एक आणि वजा पाच आहेत. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वजा एक व वजा पाच आहेत. हे समीकरण नंबर दोन बघा, एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्य. आता हे एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा दोन बरोबर शून्यची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करायची आहे. म्हणून ए बरोबर एक, बी बरोबर वजा तीन, सी बरोबर वजा दोन, बी वर्ग वजा चार ए सीमध्ये या किमती लिहायच्या. म्हणून वजा तीनचा वर्ग वजा चार गुणिले एक गुणिले वजा दोन, म्हणून तीनाचा वर्ग नऊ अधिक बे चार दुने आठ गुणिले एक आठ एक आठ आणि वजा चार वजा दोन यांची बेरीज केल्यास गुणाकार यांचा काय येतो, म्हणजे ह्यांची चिन्ह काय होतात, अधिक होतं, म्हणून ते अधिक बरोबर नऊ आणि आठ किती होतात, सतरा. आता हे आपल्याला कुणा या सूत्रामध्ये घालायचं आहे, बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला या सूत्रात ठेवायची आहे. म्हणून एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, म्हणून एक्स बरोबर वजा कंसामध्ये वजा तीन अधिक वजा वर्गमुळामध्ये सतरा छेद दोन गुणिले एक. म्हणून मग आता एक्स बरोबर तीन, कारण हे वजा वजा किती होतं आहे, अधिक होत आहेत, म्हणजे कंसाच्या बाहेर जेव्हा आपल्याला वजा चिन्ह असतं तेव्हा ते काय करतं, कंसातल्या आतल्या सर्व सं संख्यांची चिन्ह बदलतात, म्हणून अधिक तीन झाले इथे, अधिक वजा वर्गमुळामध्ये सतरा छेद दोन. म्हणून एक्स बरोबर अधिक तीन वर्गमुळात सतरा छेद दोन किंवा एक्स बरोबर वजा तीन वर्गमुळात सतरा छेद दोन. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळं काय आहेत? तीन अधिक वर्गमुळात सतरा छेद दोन व तेरा वजा वर्गमुळात सतरा छेद दोन आहेत. आता इथे सतराचे जे आहेत याच्यात सतरा हा कुणाचा वर्ग नाही, त्यामुळे वर्गमूळ आपल्याला काढता येत नाही, म्हणून हे सतरा तसेच ठेवले.